नमस्कार दोस्तानं, राहिलं होतं हे चार पाच ओपं, बाकी सगळं झालं भिजायचं, तेवढ्यासाठी आलो या. बघा तुम्हाला सांगतो, दिवसाची लाईट आहे आणि ओपा भरला मला दुसरं दार मोडूस तर बघा मोटर निभार पाणी वडते. हो फुटलंच बघा इथं. आता इथनं कोपऱ्यात जाऊस तर खोऱ्या म्हणजे फुटणार ही ओपा का भिसेना. हो तुम्हाला सांगतो बघा ही फुटलं. आता ह्याला तुंबावं लागतं. आता तुंबायचं म्हटलं तरी काय अवघडच आहे, बांधाय पाहिजे पण काय नाही, तर कुठून पडायला बाजून भिजलंय. तुम्हाला सांगतो ह्या दरवाजा मोडलंय, अजून पाणी यायचं टायमिंग आहे, पाणी लांब येते ना. कसं आहे वातावरण इकडं? आता इथं पाणी आलं पाहिजे. आता हे साठलेलं जेवढं पाणी होतं तुम्हाला सांगतो सगळं हेच झालं. पाणी फुटणार ना मग तुम्हाला सांगतो पीक चांगलं येतं. आणि कसं आहे तुम्हाला सांगू दोस्तानो, काय होतंय, गारटा सुटला की ह्या जुंधळ्यावर तुम्हाला सांगतो चिकटा पडलाय बघा. हे बघा तुम्हाला दाखवतो, ह्या ज्वारीवर मावा आणि चिकटा पडलाय बघा, काय खरंच नाही. आता म्हटलं जरा ज्वारी बरी, ज्वारी तर बरी येईल, पण आता ह्याच्यावर चिकटा आणि मावा पडलाय आणि ह्याला मी फवाराही मारला असता ह्या ज्वारीला, पण तुम्हाला सांगतो दहा बारा वर्ष झालं ह्या रानाला खातच नाही. शेणखत नसेल तर ही पीक येत नाही हो. आता ही काय आपलं बारकी एक रेडा खाय, त्या रेडकाला एवढं महिना दोन महिना आपलं थोडं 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 गेलं तरी बास झालं, एवढं काय टेन्शन घेत बसायचं नाही. नाहीतर मग फवारा लगेच मारून टाकाटक ठेवलं असतं, तसल्यात पटाय नाही. आता मी जी बसलोय का ह्या वाप्यातच पाणी लावलंय बघा, अजून काय पाणी आलं नाही, येतंय पाणी, पाणी येतंय फास्ट, कारण का इकडे चढ नाही, इकडे जरा उतार आहे आणि उतार असल्यामुळे तुम्हाला सांगतो वरंगळीनं पाणी येतंय. त्या कोपऱ्यातनं काय होतंय, मुरमात पाणी मुरतंय हो, मुरुम असल्यामुळं तुम्हाला सांगतो पाणी मुरतंय. हाही एकारनी ज्वारी केली तरी बरी झाली आपली म्हणायचं, काय नाही फुल नाही, फुलाची पाकळी तर आपली बरोबर आली, नाहीतर तुम्हाला सांगतो लय अवघड झालं असतं. आता जनावराला घालायला काय नाही ना, आता कडधान आहे, कडधान अजून एक महिनाभर जाईल, पण ही महिन्याभरात तुम्हाला सांगतो घालायलाच येते, पण वरची मका येते घालायला, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कामच नाही. आज बघा माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. जवळजवळ मला लग्न होऊन नऊ वर्ष पूर्ण झाली.
आणि माझं लग्न काय घरी झालं नव्हतं दोस्तांनो, माझं लग्न सासरवाडीत तिने लग्न मला करून दिले. अगदी हॉलमध्ये घोडं बिडं लय भारी होतं. पण त्या काळात आम्ही फोटोग्राफर सांगितला नाही. फोटो काढायला पाच सात हजार, शूटिंग काढायला सतरा हजार, ही दहा हजार वायपट जाते. म्हणून त्यावेळी आम्ही सांगितलंच नाही बघा काय. त्या काळाचं फोटो आम्ही सांगितलंच नाहीत. फोटोग्राफरच आमच्या लग्नात नव्हता. काय करायचं, असं ते म्हणले नसला फोटो तर काय टेन्शन नाही. कारण त्यावेळी परिस्थिती गरीब होती, अतिशय नाजूक होती, त्यामुळं खर्च जपूनच करावा लागत असायचं. आज काहीतरी स्पेशल करायचं आहे. आज दत्त जयंती. दत्त जयंतीच्या पण तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज काय आपली श्रीखंड काहीतरी आणायचं, एकदम भारी तुम्हाला सांगतो. चपाती आहे, बेत चांगला बनवायचा सकाळ सकाळ पारी. आज गवारीचाच बेत आहे, तीच खायचं. संध्याकाळी मात्र भारी शुद्ध शाकाहारी बेत करायचं. बरोबर आहे ना दोस्तांनो? एखादा केक आणायचा आणि कापायचा. आमच्या लग्नाला नऊ वर्ष कशी गेली हेच कळलं नाही. ही वर्ष असतं दुसरं म्हणजे वर्ष एका मागं एक जाते, ध्यानात पण येत नाही. म्हणजे माझं लग्न चार डिसेंबर दोन हजार सोळा साली झालं बघा, म्हणजे नऊ वर्ष पूर्ण झाले. आलं बघा पाणी दोस्तानं, मी इथं बोलत बसतोय तर बघा पाणी आलं. कसं येते बरं पाणी हो काही दोस्तानं, वापा गच भरून येतोय आणि कुठलाच मोड राहत नाही. एकारनी पेरणी केली असल्यामुळे कुठलाच मोड नाही. पहिलं पाणी मीच भिजवलं होतं आणि मला इतकं दमवलं राव, बोलायचं काम नाही. कारण का पहिलं पाणी कुठनं कसंही पळतंय. पहिलं पाणी एकदा दिलं ना पुन्हाच्या पाण्याला काय सुद्धा अडचण येत नाही. म्हणून म्हणते ती ना, पहिलं पाणी महत्त्वाचं आहे, दुसऱ्या पाण्याला काय सुद्धा अडचण असं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो व्यवस्थितच पाणी द्यावं लागते. आणि आता ह्याला अजून याला काय पाणी लागत नाही, कारण का थंडी, कडक थंडी पडली का ज्वारी बिघडती. जितकं ज्वारीला जास्त पाणी तितकी ज्वारी बिघडती. म्हणून आता हे दुसरं पाणी आहे, आता ह्याच्यावर पुन्हा महिना पाणी द्यायचं नाही. म्हणजे आता ह्याच्यावर मावा चिकटं पडलंय का हे निघून जाते. काय होते माहिती आहे का, दाट धुकं पडतंय आणि ह्या दाट धुक्यामुळं खरं म्हणलं तर रोग येतोय.
त्या भुईमुगावर सुद्धा रोग पडलाय राव, काय सांगायचं आहे. पाणी जरा थोडी तांबेरली ती आणि काय काय पानं आकसायला लागली, म्हणजे बहुतेक आळीच आहे. मग त्याला फवारा टॉनिक सगळं आणलंय, आता उद्याला मारायचं. शेतीकडे कसं आहे माहिती आहे का, वेळच्या वेळी जर लक्ष दिलं तर शेती चांगली पिकती, नाहीतर मग काय बाई असं पाणी द्यावं लागतं बघ. कसं आहे पाणी पळत येतं बाई, वापा गच्च भरून आलाय, जा म्हणावं पुढं, त्या वाप्यातनं फुटलंय तकडं जा म्हणावं. <laughs> काय सांगायचं असतं ना, एकदम चकाचक आहे बघा. आता वापा लगेच दिसतोय, आता मला वर जाऊस तर तुम्हाला सांगतो ही वापा गराळ होतोय, पण जाय ना थोडं पुढे गेलं तर खालच्या वाप्याचं पाणी येतं, बरोबर आहे ना दोस्त. आता तुम्हाला सांगतो वापा गच भरायच्या मार्गावर आलाय. या इथं जरा फुटलंय, या चढाला जरा एक मोड राहिलाय बघा भिजवायचा, ती काय तुम्हाला सांगतो जाईनाच पाणी जात, इथं मागच फुटतंय म्हटल्यावर तिथं पाणी कसं जाणार. पण कसं आहे माहिती आहे का, आजूबाजूचा ठेवला हे आहे दिसतंय का दोस्तानो, लय भारी ज्वारी आली आहे बघा. आणि आपली मका सुद्धा आता दार मोडायला जावं लागते बघा, तकडं खोरी आहे. आता इथं वर ही थोडं कोपर राहिलं आहे, हे भिजतंय अगदी व्यवस्थित भिजतंय, काय दमवत नाही काय नाही पाणी तुम्हाला सांगतो. आणि हे रानात घुसत नाही. अहो पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला सांगतो गुडघाभर रान घुसलं, माझी चप्पल एक तुटली. ह्या रानात लई घुसते, हे आता गराळून भिजलं ना, हे हे पायच वर निघत नाही. पहिले ह्याच्या रानाची मशागत चांगली केली, ती रांगारलं होतं चांगलं, पण भानगड काही झाल्या माहिती आहे का, ह्याला खात नसल्यामुळे ही पीक येईना. नाही ते म्हणतात दोस्तांनो काय ज्वारी आली आहे बोरसाडच्या पाताळच्या, डबल मोडून करावं का. पण दोस्तांनो आता डबल मोडणे इतकं तर आपली आपल्या ऐपत आहे का सांगा बरं. गच्च भरून वापा येतोय आता, इथनं पुढं दोन तीन उपं राहिले आता, एवढं वप मा मोडलं की एक नंबरच झालं. हे बघा, हे वापा एवढं पाणी चालतंय बघा, गच्च भरून चालतंय. आता तुम्हाला सांगतो हे एवढं दार मोडलं की एक नंबर झालं. आता इथनं पुढे ही दार मोडली, एक दोनच उपं राहतात आणि कडच एक आडा सारा. मग पहिल्यांदा काय करणार मी आता, ही दोन उपं झालं की आडा सारं पहिल्यांदा घेणार आणि पुन्हा ह्या साऱ्यावर डबल पाणी लावणार. मी ही कडून निवांत जातो तोवर मी आपला घरी जाणार आणि पुन्हा मोटर बंद करायची अर्ध्या भर तासानं. लय टेन्शन घेत बसायचं. गच्च भरते ही सुकलं होतं हो. आणि पुन्हा अचानक थंडी पडली, मध्ये गदमत जास्त होती आणि आता तुम्हाला सांगतो थंडी पडली म्हणजे.